रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
या जगत भासाला आम्ही घाबरत नाही किंवा भुरत नाही. आमची भुरळ ही अशा ठिकाणी पडत असेल तर आम्ही वैष्णव नाही. वैष्णव त्याला म्हणावं
वैष्णव तो माणूस.
वैष्णव तो मनोवया अवघी देवावरी माया. माझ्यासाठी सर्वस्वी तूच असावा, तुझ्याशिवाय काही नसावं. अगदी मिठी पडली पंढरी तू सांभाळतोस, मला माहित आहे.
राया.
ही आवड तुझ्या रूपात दिसावी एवढं सामर्थ्य मला मिळावं. आणि आहे रे देवा इतकं गोड कोण आहे सांगा. भगवान श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी सगळ्यात सामर्थ्यवंत अधिकार व्यक्तिमत्व, एवढ्या अधिकारी असणाऱ्या गवळणी, गवळणी म्हणजे साध्या नाही बरं, योगींच्या मुली, तपस्वींच्या मुली म्हणजे गवळणी आहेत, योगी असणाऱ्या गवळणी आहेत. त्या गवळणीनं भगवंताला पाहायला जावं, देवाला बघावं, राहावं नाही तिला, घरात यावं, सगळी कामं उलटी सुलटी. नवऱ्याने विचारावं काय झालं ग माय? काही नाही म्हणे, जेव्हापासून कृष्णाला पाहिलं कामात काही मन लागत नाही, अजून एकदा पाहून येते, कदाचित काम धड होईल. गवळण 5.5-6 वर्षाच्या स्वतःच्या पोराला काकाला घेऊन देवाला बघायला निघाली. अर्ध्या वाटेत गेली, नवरा म्हटला बाई चाललीस पण आधी जेवायला वाढ, माझ्या पोटात काही नाहीये, आधी मग जेवण वाढून कुठे जायचं तिथं जा. गवळण आहे त्या पावलाने पाठीशी आली, कारण जुन्या काळातली होती. आताच थोडंसं अवघड आहे. पण काय ना महाराज, समाज असा आहे, जी बाई संस्कृती, मर्यादा, संस्कार सांभाळून संसार करते ती लोअर क्लास आहे. पण थोडी जास्त शिकलेली, चपल्या घालून चपात्या लाटते ती मात्र हाय क्लास आहे. सोसायटी समाजाने खतरनाक मेंटेन केली. देवाला मानणारा मूर्ख आहे, न मानणारा शहाणा आहे. असं नाहीये मायबापा. देवाच्या ठिकाणी फक्त शुद्ध अंतकरण, पवित्र नजर, भाव प्रबळ लागतो बघा. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, एवढी गोपाळ आहे तिथे. तुकारामांचं वर्णन आहे, काही नाही लागत देवाला.
गवळणीने जेवायला वाढलं, नवऱ्याला दरवाजापर्यंत आली. नवरा म्हणला सगळं लोणचं काय तुझा बाप वाढायचा का? लोणच्याची बरणी घेतली, लोणचं वाढलं, देवाला पाहायला गेली. यशोदा मातानं विचारलं, पाहिलंस का ग कृष्णाला, मन समाधान झालं का? हो म्हणे माय. काकाला काय आणलंस? पिंट्या आहे. नीट बघ, पिंट्याच आहे. अगं बघ तर खरं. काकाला बघितलं, पिंट्या नव्हता, लोणच्याची बरणी होती. तिने विचार केला, जर काकाला लोणच्याची बरणी आणली तर पिंट्या कुठे? घरी पळत पळत गेली, पिंट्या शिक्यावर रडत होता. काकाचा पिंट्या आणि शिक्याची बरणी. एवढी ताकद जर तुझ्या रूपात आहे साध्या, तर मी विचार करतो ज्या दिवशी तू मला भेटशील त्या दिवशी काय अवस्था असेल. तुझ्या स्मरणात एवढी ताकद आहे, भेटीत किती असेल? मग तुला भेटण्यासाठी हा पहिलं पाऊल आहे की तुझ्याशिवाय दुसरं काही आवडू नये. हा मार्ग मिळावा, तुझ्यापर्यंत पोहोचता यावं, तुला पाहता यावं. तुला पाहता आलं. हे बघा, देव कधी दिसत नाही. देव ही बघायची गोष्ट नाहीये, देव ही अनुभवायची गोष्ट आहे. फील करता आलं पाहिजे. आणि आम्हाला देव अनुभवायचं म्हटलं की अंतकरण नजर शुद्ध लागते. आमचं थोडं अवघड आहे. आम्ही चौकात बसून हे कोण आली बघ, ती कोण गेली बघ, माझी आली बघ, तुझी गेली बघ, हो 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 अशी म्हणणारी माणसं आहेत. आमच्यासाठी सौंदर्य बाह्य अंगाचं जास्त आहे आणि या बाह्य अंगाच्या सौंदर्यामुळे जगाच्या मालकाच्या सौंदर्याची ताकद आम्हाला फारशी कळत नाहीये. आणि अवघड आहे रे, ज्या माणसाला बाईचा कदर करता नाही आलं तो काय परमार्थ करतो मला कधी कधी कळतच नाही. आणि इतका ॲटिट्यूड ॲरोगन्स बसलं ना महाराजांना प्रत्येकाच्या मनामध्ये. प्रत्येकाचं असं झालंय की अरे मला सगळं माहीत आहे, मला कळतंय. अर्थात कळतंय. ज्ञानियांचं ज्ञानीयत योगी तपस्वी आहेत ज्ञानोबाराय, तरी त्यांचं म्हणणं आहे ज्ञानगुणगम्य ज्ञानदेवा लादले निवृत्तीने दिदले माझ्या हाती. कुणीतरी देणार आहे, कुणाची तरी कृपा आहे. आमचं तसं मान्यच नाहीये. अहो काही काही माणसं तर संतांना देवाला नावं ठेवतात, त्याचं कारणच आहे त्यांना स्वतःचं अस्तित्व मोठं करायचं आहे. त्यांना हे सांगायचं नाहीये की मी कुणाच्या तरी कृपेमुळे, त्यांना हे सांगायचं की मी मोठा आहे. किती मोठा अहंकार आहे की स्वतःच्या अस्तित्वासाठी देवाचं अस्तित्व नाकारायचंय, संतांना नावं ठेवायचंय, महापुरुषांना नावं ठेवायचंय. का ठेवायचंय? मी मोठा आहे हे जगाला सांगायचंय. आणि यांची अवस्था कशी माहितीये का? तासभर एकाने भाषण केलं देव नाही म्हणून. मी तासानं त्याला म्हणलं पटलं बाबा तुझं, काय बोललास रे तू, काय शब्दफेक, काय अमोघ वाणी, काय वाक्यरचना, काय दृष्टांत सांगितले, काय सिद्धांत the less. अरे तुझ्यासारखं भारी बोलायला आम्हालाही जमत नाही, एवढं भारी बोललास, उद्याच माळ काढणार, आपल्यालाही पटलं देव नाही म्हणून. पण एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, एवढं भारी बोलाय तुम्हाला जमलं कसं? ती म्हणला देवाची कृपा. अरे मग तासभर तू ओरडलास काय? आमची अवस्था तीच आहे. वाईट वेळ आली की आम्ही देवाला मान्य करतोय, पण आमची चांगली वेळ चालू असली ना की आम्ही प्रत्येकाला द्वेषाच्या नजरेनं बघतो. मला स्वतःच अस्तित्व मोठं, मला मी शहाणा आहे हे जगाला सांगायचं आहे. संतांचं तसं नाहीये. मज पामरा काय थोरपण पायीची वाहन.
पायी बरी.
ज्ञानोबरांना तुकोबाराय सांगतात मी कोण आहे तुमच्या समोर, अधिकारी आहात तुम्ही.
अहो, पाषाणालाही पाझर फुटावा एवढी ताकद तुमच्या हृदयामध्ये, तुमच्या अंतकरणामध्ये आहे. आम्ही कोण आहे? अधिकार सारखाच रे, पण मोठेपणा बघा ना. पण या महाराष्ट्रात कोणीतरी कोणाचं तरी कौतुक करावं हे फार मोठं कौतुक आहे. का तर कोणीच कोणाचं कौतुक करायला तयार नाही. हा, चूक होऊ द्या, मग मात्र आपलीच माणसं साथ सोडायला रिकामी होतात. आपली देत नाहीत, परक्यांकडनं काय अपेक्षा ठेवणार आहे आपण? आणि हे जे तुम्ही सामर्थ्याने म्हणता ना देव वगैरे, देव कधीच कोपत नाही, खरंच नाही. आई भवानी कधी कोपत नाही, पांडुरंग परमात्मा कधी कोपत नाही. जगज्जननी कोपेल तरी कशी? हा, महिषासुराचं मर्दन करताना सामर्थ्याने महिषासुराचा शेवटचा श्वास चालू असावा, हृदयात खुसलेलं त्रिशूल आहे, त्याच्या मुखात अगदी अगदिकपणे आई असं नाव निघावं, त्यांनी विचारावं, आई सामर्थ्याने म्हणावं, कोणी म्हणावं, महिषासुराने म्हणावं, आई भवानीला म्हणावं, जसं काही आई भवानीला आई म्हणावं, आई भवानीला विचारावं, अरे आई म्हणलास मला, तुझं मरण तर माघारी घेऊ शकत नाही, हे कर्म आहे तुझं, तुला भोगावंच लागणार आहे, पण याच्या पलीकडे काय मागायचं असेल तर माग. तर आई भवानीला महिषासुरानं सांगावं, द्यायचंच असेल आई तर पदरात एवढंच दान दे, जोपर्यंत तुझं नाव त्रैलोक्यात घेतलं जाईल तोपर्यंत माझं नावही लावण्याचं सामर्थ्य दे, तुझं लेकरू म्हणून जगता यावं, अजून आयुष्यात काय पाहिजे. म्हणून आजही आम्ही म्हणतो महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. संजीवनी तू आमच्यासाठी जगवणारी आहेस. जगवणारी माय कधी कोपेल का? माणसांचा लय बेकार दृष्टिकोन आहे. माणसं म्हणजे कसे आहेत, कर्म चुकवतात आणि देव कोपला म्हणतात. 10 दिवस गणपती बुडवताना बाबूराव, देव त्रास देतो, तू नाचला कडू, काय परमार्थ आहे आम्हाला काही कळतच नाही बाबा. आपलं कसं आहे माहितीये, एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लेकरू पाहिजे. खर तर हाच विनोद आहे, पण मरू द्या. काय लोकांना वाटतं काही कळतच नाही. हे बघा, महाराज असणं हे प्रारब्धाची देण आहे. या जगात कोणी संत व्हावा एवढी लायकी कोणाचीच नाही, आणि असतीलही तर आपल्याला ते कळावं एवढी ताकद आपल्यात नाहीये. आपण संतांना स्वीकारू शकत नाही किंवा आपल्याला ते कळत नाही, हा आपला बुद्धीचा दोष आहे. संत नाहीत आहेत हा पुढचा प्रश्न राहील. पण आमची अवस्था कशी आहे, महाराज फॉर्च्युनर मध्ये आला की हुशार आहे, चलत आला की मूर्ख आहे. आमच्याकडे सगळं मेंटेनन्सवर आहे. प्रेझेंटेशन चांगलं असलं की क्रायटेरिया चांगला, प्रेझेंटेशन खराब असलं लोअर क्लास, थर्ड क्लास. आयुष्य असंच चाललंय आपलं. या विषयाकडे ताकद आहे महाराज. मग महाराज म्हणला हरकत नाही, वर्ष घे, वर्षात लेकरू. महाराजांनी नारळ दिला, हा वर्षाने माघारी आला, म्हणला महाराज वर्ष झालं नारळ घेऊन, लेकरू नाही. महाराज म्हणला नारळ दुसरा घे, पण माणसात बोंबलू नको, झालं नाही. दुसरा दिला, हा 2 वर्षाने आला, म्हणला पक्का भामटा आहे तो, याला दोनदा नारळ घेतला, एकदा लेकरू नाही. महाराज म्हणले बऱ्यापैकी माझा नारळ फसत नाही, तुझ्या बाबतीत दोनदा फसला, तुझंच काहीतरी चुकतंय. अचानक महाराजाला आठवलं, महाराज म्हणले का रे, जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागायला आली सगळी बायको घेऊन आली.
आई शपथ ज्याला कळलं तू हुशार आहे महाराज का. तू दोन एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? ती म्हणलं लग्न नाही झालं. तुम्ही सांगा किती नारळ दिले लेकरू खुश आहे. मग मी तुम्हाला सांगते, अंतकरण शुद्ध नाहीये, नजर पवित्र नाहीये, कसं काय देव भेटेल बरं तुम्हाला? हा, थोडी नजरही चांगली ठेवा, शुद्ध अंतकरणही ठेवा, हे मत्सर वगैरे द्वेष वगैरे बाजूला काढा. आलंय अवघड आहे आपलं. आणि माय तुम्हाला म्हणून सांगते, तुमची उपस्थिती जास्त आहे, तुमच्यात तर फार ताकद आहे. लय गोड आहे ग माय, तुम्ही लय गोड आहे. तुळजापूरच्या तुम्ही तर लय गोड आहे ग. आईच्या दारात म्हणजे काय कमी गोड असणार आहे का? तुमच्या आयुष्याचा हेवा वाटावा एवढं गोड आणि सामर्थ्यवंत आयुष्य आहे तुमचं. इतकं प्रारब्ध चांगलं आहे तुमचं, इतकं चांगलं आहे. अरे जगाला सांभाळणारी माय तुम्हाला कुशीत घेऊन बसतीये, एवढी ताकद तुमच्या सामर्थ्यात आहे, इतकी ताकद तुमच्या राहणीमानात आहे, अस्तित्वात आहे. तुम्ही तुळजापुरातच म्हणजे तुमचं अस्तित्व काय सामर्थ्यवंत कमी असणार आहे काय? अरे लय भाग्यवान आहे तुम्ही. पण आपल्यालाच आपली किंमत कळत. आपलं कसं आहे, पिकतं तिथं इकत. महाराष्ट्राच्या बाहेरून नवे नवे देशातून, देशाच्या बाहेरून माणसं दर्शनासाठी येतात, पण आमच्या तुळजापूरचं लवकर जात. ती म्हणतो बघू निवांत असेल तर जाऊ. असं मंदिराच्या पूर्ण फिरतो, असं चपल्या सुद्धा देवळाच्या बाहेर ठेवतो, देवळात जात. ही लक्षात ठेवा, जर प्रारब्धाने आपल्याला मिळालंय तर त्याची कदर करता आली पाहिजे. हाकेच्या अंतरावर आहे आपल्याला आई भवानी, कदर तर करा, किंमत तर करा त्याची. नाही करत आपण, आणि जे करतायत त्यांनाही करू देत नाही. अवघड आहे आमचं. एवढा जरी सुंदर सप्ताह केला तरी अख्खं गाव चांगलं म्हणत नसतं, किंवा अख्खी गल्ली पंचक्रोशी चांगली म्हणत नसते. दोन चार तरी खौट बोलणारच. हा, त्याचं काय असतं, लोकांचं खायचं आणि लोकालाच द्यायचं. माणसं करत नाहीत आणि करतायत त्याला करू देत नाही. लय लोकांची परिस्थिती अवघड आहे या विषयाकडे. पण विनंती आहे, खूप ताकद आहे माय तुमच्यात. आई भवानीच्या दारात सांगते, यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रीचा सन्मान केला जातो तिथे आणि तिथेच भगवंताचा वास होतो. हे शास्त्र आपल्या धर्माचं आहे. जिथे बाईची कदर नाही ना, अरे जिंदगीभर तुम्ही माळा घालून पंढरीच्या वाऱ्या करा, ढेकळ तुम्हाला देव भेटणार नाही. तुम्हाला आई रखमाई आणि विठ्ठल समानच मानता आला पाहिजे. तुम्हाला आई तुळजा भवानी आणि विठ्ठल समानच मानता आला पाहिजे, तर तुमचं खरं आहे. आयुष्यभर नारायण नारायण केलं नारदानं, आयुष्यभर एकदा चुकले. भूत लागले नारदाला, 60 पोर झाले त्याला. एकदा कळतंय ना, एकदा तुम्ही तुमचा विचार करा कितीदा काय होईल आपलं. इंद्रा पडली भगेचंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा.
33 कोटी देवाचा राजाचं सामर्थ्य आहे त्याच्याकडे, 100 यज्ञ करायची ताकद आहे. असा असणारा इंद्र चुकून नजर गेली, पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत येज पडली. सगळ्यात देखना चंद्र, 27 बायका त्याला, तरी स्वतःच्या गुरुच्या बायकोवर वाईट नजर टाकली, 5 महिन्याची बाळंत करून सोडली. बुध चंद्रापासून झाला, परिणाम डाग आहे त्याला. त्याच्या पलीकडे ऐका, अख्ख्या जगाचा बाप ब्रह्म, पिता कोण? ब्रह्म. पिता पिता नाही हो, हे निर्माण कोणी केलं? विश्वाचे पिता कोण? ब्रह्म ना. उत्पत्ती ब्रह्माची आहे ना. अख्ख्या विश्वाचे पिता असणारे ब्रह्म, स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा चुकून वाईट नजर गेली. बाप आहेत जगाचे, पण देवळात नाहीत आज. इन होल वर्ल्ड, अख्ख्या जगात पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर नाही. त्याचं कारण वासना आहे ना, नजर आहे. बापाला सोडलं नाही जगाच्या, आपण कोण आहे? म्हणून विनंती आहे, थोडेसे सावध व्हा, थोडे, फार नाही पण थोडे तरी. <laughs> आमचा अवघडच आहे जरा, आम्ही झोपले नाही येत रे. झोपलेल्याला उठवायचं सोपं असतं, अवघड कोणाला? सोंग घेतणाऱ्याला. आपण त्यातलीच गत आहे, कळतं सगळंच आपल्याला, मान्य करायचं नाहीये. कळत कसं नाही? माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही, सगळं कळतं. कसं कळत नाही? आता मार मार मारतो बायकोला रात्री आणि सकाळी म्हणतो नव्हती ग मारायची, पिल्यावर कळत नाही. एवढंच बरं कळत नाही, हात वाळवून घ्यायचा बरं कळतो. आता काय करायचं माय, पिला ना टोपल्यावर शेळीच्या लेंड्या समोरून नेऊन ठेवायच्या त्याच्या, त्याला म्हणायचं काळं मनुक ताकद वाढती, गोड लागतात खा. खाईल का ग माय? अगं किती बाटल्या टाकलेल्या असू द्या, तेवढ्या धुंदीत म्हणे याडा कमी लेंड्या आहेत ना, कळतो हो त्याला. आणि हे डोक्यातला भ्रम काढा की औषध गोळ्यांना इंजेक्शन दारू सुटती, बिलकुल नाही. इंजेक्शन दारू सुटली असती ना, आई भवानीच्या दारात सांगते, ह्या माझ्या माय मावल्यांनी मंगळसूत्र विकलं असतं, पण इंजेक्शनच आणलं असतं, झोपीतच दिलं असतं. गी जिंदगी बरबाद केली, जगू देत नाही, मरू देत नाही, गे. फक्त खरं बोला प्रामाणिकपणे. काय करायचं मंगळसूत्राला नवरा धड नाही तर, खरे की नाही ग माय? आणि आयुष्यात नवरा चांगला लागतो, मी नाही माऊली बनतात. जरी सख्याचा जिवाळा बाय सासरवासच आहे. प्रेम नवऱ्याचं भेटलं की बाई सहन करते म्हणे सगळं. माऊलींचं वचन आहे म्हणजे खरं असावं. खरं की नाही ग माय? संसारात कोण चांगला लागतो माय? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारतो ग, माझं पेटलं की येईल मला अक्कल महाराज. तोपर्यंत एक्सपिरियन्स न सांगा. जसा संसारात मालक शाणा लागतो ना माय, तसा परमार्थातही मालकच शाणा लागतो. तुका म्हणे सोपे सर्वांनी शहाणा तो धनी घेतो. जिथे ज्ञानोबा तुकोबांसारखे मालक भेटावे ना, तिथं आम्हाला परमात्मा अजून जवळ करता यावा. मालक जयाचे ऐहिक धड नाही तयासी परित्र पुस्ती काही अशी गत आहे आमची. ऐहिक म्हणजे जगणं, आम्हाला जगता आलं नाही, आम्ही मोक्षाच्या गोष्टी करतोय.
अवघड जात आहे आम्हाला, का तर आमचं कर्म चुकत आहे. आणि शेवटी नियमच आहे ना, अदश्यमल नुसंततानी कर्मानुबंधिनी मनुष्य लोके. कर्माने बांधलेलं आहेत आपण. जे काही करणार आहोत ते भोगावं लागणारच आहे. आणि जो काही त्रास आहे ना, क्लेशोतेषाम अव्यक्तासक्त चेतसाम अव्यक्ता ही गतीर्दुःखम देवदभीर व्याप्यते. हा जो काही क्लेश त्रास चालू आहे ना आयुष्यात, हे परमात्म्यामुळे नाही आहे. हा जेवढं काही सुख आहे ते मात्र त्याच्यामुळे आहे. आणि कुठल्या अनुषंगाने देव नाकारता? अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चमन्यम चतुर्विधम. चालवणं बोलवणं सोड अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. अन्न पचवणारा सुद्धा मीच आहे. तुझ्या जठरामध्ये अग्नी म्हणून जो वास करतो ना, तो मी जगदीश्वर, तो मी कृष्ण, तो मी राम, तो मी शिव, तो मी विश्वेश्वर. पंचमहाभूत मी, अनुरेणू मी, सुरुवात मी, शेवट मी, अनंत काल मी. आणि मला सोडून जर तुझी नजर दुसरीकडे जात असेल तर दुर्भाग्य किती आहे तुझं. हे मान्य कर. देवे दिला देह. ज्या दिवशी कळेल ज्याने दिलाय तो कशासाठी दिलाय, भजना गोमट. ते भजन आपोआप माझं आयुष्य सुखी करणार आहे, गोड करणार आहे, गोमट करणार आहे, चांगलं करणार आहे. फक्त तुला भजता यावं मला, तुझा आदर करता यावा मला, तुझं सामर्थ्य कळावं मला. तुम्हालाही सांगते माय, अगं पुरुषांना परमार्थ करावा लागतो तेव्हा देव भेटतो. आपण संसार जरी सामर्थ्याने केला ना तरी आपल्याला देव भेटतो.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.